नमस्कार मी दिवानजी आयकर विशेष वृत्त घेऊन तुमच्या पुढे आलो आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी पालघर दौरा झाला या पालघर जिल्ह्याच्या दौऱ्या दरम्यान ते वसई पश्चिम येथे आले वसई पश्चिम येथे वसईचे आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन त्यांनी केले या उद्घाटन प्रसंगी आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष आभार मानले या कार्यक्रमाप्रसंगी त्यांचे वडील विवेक भाऊ पंडित भाजपाचे ज्येष्ठ नेते रवींद्र चव्हाण राज्याचे वनमंत्री पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक नालासोपारा मतदारसंघाचे आमदार राजन नाईक पक्षाचे जिल्हाध्यक्ष शहराध्यक्ष विविध कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित होता अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली देताना मुख्यमंत्री आणि उपस्थित जनसमुदाय मुख्यमंत्र्यांचे स्वागत करताना वसईकरांच्या वतीने भारतीय जनता पार्टी आणि कार्यकर्ते आपल्या वसेलचे आमदार सन्माननीय सौ स्नेहाय पंडित आणि श्रीमती प्रज्ञा पाटील आपल्या सत्कार करायचा आहे सन्मान करायचा आहे सन्माननीय श्री आशिष जोशी आणि सन्माननीय श्री उदय शेट्टी अध्यक्ष वसेची

स्वागता उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि माझे स्वतःचे आणि इथे बसलेल्या कित्येकांचे आदर्श असलेले सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब खरं सगळ्यांचे आपले देवाभाऊ साहेब ते दे लाडके आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक साहेब या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष सन्माननीय कविता चव्हाण साहेब इथे उपस्थित जन्मापासून ज्यांनी मला लढायला शिकवलं ज्यांच्याकडनं मी लढण्याची प्रेरणा घेतली असे माझे प्रेरणास्थान माझे वडील श्री विवेक पंडितजी माझे विधानसभेतील सहकारी श्री राजन नाईकजी विधान परिषद सदस्य श्री निरंजन गावखरेजी खासदार साहेब आपल्या पालघरचे लोकप्रिय खासदार साहेब डॉक्टर हेमंत साहेब आपल्या जिल्ह्याच्या प्रभारी राणीताई संघटन मंत्री हेमंत मांद्रेजी सन्माननीय व्यासपीठ महायुतीचेही सगळेजण इथे उपस्थित आहेत निलेश दादा राजाराम दादा ईश्वर भाऊ मी या प्रसंगी सगळ्यांचं इथे स्वागत करते आणि खरं तर देवाभाऊ मला बोलताना चिमटा काढावा असं वाटतं आहे कारण की मला खरंच वाटत नाही आहे की आपण इथे आलात आणि या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे तुम्ही तू माझ्यावरती विश्वास दाखवला आणि जे पाठबळ आम्हाला निवडणुकीत दिलं आणि आत्तापर्यंत देता आहात त्या पाठबळाच्या जोरावरच वसईमध्ये एक नवीन इतिहास घडला आणि पस्तीस वर्ष उगवलेला आहे आणि त्याचीच पुनरावृत्ती आता आम्हाला सगळ्यांना मिळून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा करायची आहे आणि तुमच्या येण्याने आज आम्हाला प्रचंड ताकद मिळालेली आहे असाच तुमचा आशीर्वाद नेहमी आमच्या सोबत राहू द्या वसईसाठी तुम्ही गेल्या सहा महिन्यामध्ये आम्ही सांगायचो की उमेदवार आम्ही नाही आहोत उमेदवार देवाभाऊ स्वतः आहे आणि तुमचावर विश्वास ठेवून या वसईतल्या जनतेने भरभरून बर प्रेम दिलेला आहे आणि तो विश्वास देवाभाऊ तुम्ही सहा महिन्यात आम्ही जे सांगितलं की हे होईल आणि ते तुम्ही केलं देहजेचा प्रकल्प मंजूर केला मेट्रोच्या सर्वेक्षणाला मंजुरी दिली भूमिगत केबलसाठी मंजुरी दिली आणि आम्हाला सगळ्यांना आशा आहे की आज जेव्हा तुम्ही वसईत आलात तर वसईच्या विकासाला एक नवीन गती तुमच्या माध्यमातून मिळणार आहे मी जास्त बोलत नाही कारण की खरंच खूप वेळात वेळ काढून मी इथे आलेला आहात पुन्हा एकदा मनापासून तुमचे आभार मानते आणि हा क्षण माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण राहणार आहे आणि सगळ्यात आनंदाचा दिवस माझ्या आयुष्यातला आहे देवा भाऊ धन्यवाद